हॉटेलमध्ये जेवण म्हटलं की सगळ्यात पहिले ऑर्डर केली जाते ती पनीरची भाजी. तर मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अशीच झटपट तयार होणारी पनीर मसाल्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पनीर मसाला बनवण्यासाठी मी चारशे ग्रॅम पनीर छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, त्याचसोबत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर आपल्याला घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला पनीरला व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहेत. मसाले पनीरमध्ये व्यवस्थितपणे मिक्स झाले की हे पनीर आता आपल्याला पाच मिनिटापर्यंत असंच रेस्ट करू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये जे पनीरचे क्यूब्स आपण मसाला लावून ठेवलेले होते ते आता पॅनमध्ये घालणार आहोत. हे पनीरचे क्यूब्स आपल्याला पाच ते सहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे आहेत. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले पनीरचे क्यूब्स अगदी व्यवस्थितपणे फ्राय झालेले आहेत. आता हे पनीरचे क्यूब्स आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया आणि आपली पनीर मसाल्याची ग्रेव्ही आता आपण तयार करूया. ग्रेव्ही तयार करण्यासाठी मी चार कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आता मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. त्याचसोबत एक इंच बारीक चिरलेलं आलं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता याची आपल्याला एक छानशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही पेस्ट आता आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यात चार जाडसर चिरलेले टोमॅटो घेतले आहेत, त्याचसोबत आठ ते दहा काजू आपल्याला घ्यायचे आहेत. आता याची सुद्धा एक छानशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट सुद्धा आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट करून ठेवलेली होती ती आता कढईमध्ये घालणार आहोत. ही कांद्याची पेस्ट आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली कांद्याची पेस्ट अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता यामध्ये जी आपण टोमॅटो आणि काजूची पेस्ट करून ठेवलेली होती ती आता कढईमध्ये आपण घालणार आहोत. ही टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की टोमॅटोच्या पेस्टमधून अगदी तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, त्याचसोबत अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग आणि एक चमचा मीठ आपल्याला घालायचं आहे.
हे सर्व मसाले आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स झाले की यामध्ये मी दोन ते चार चमचे पाणी घालणार आहे. पाणी घातल्याने काय होतं की तिखट जळत नाही आणि मसाल्यांचा रंग अगदी खुलून येतो. मसाले आपल्याला व्यवस्थितपणे एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटानंतर यामध्ये मी अर्धा कप पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर ही पनीरची ग्रेव्ही आपल्याला आणखी दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की पनीरच्या ग्रेव्हीला अगदी छानसा रंग आलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे फ्रेश क्रीम घालणार आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही घरातली दुधावरची साय यामध्ये ॲड करू शकता. क्रीम आपल्याला व्यवस्थितपणे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता क्रीममुळे आपल्या ग्रेव्हीला अगदी रॉयल टच मिळालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली पनीरची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये जे पनीरचे क्यूब्स आपण फ्राय करून ठेवलेले होते ते ग्रेव्हीमध्ये या ठिकाणी घालणार आहोत. पनीरचे क्यूब्स ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर आपल्याला त्यांना अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण हा पनीर मसाला शिजवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर मित्रांनो, जबरदस्त असा ढाबा स्टाईल पनीर मसाला आपला घरच्या घरी अगदी तयार आहे. हा पनीर मसाला तुम्ही पुरी, पराठा, नान यासोबत एन्जॉय करू शकता. घरातील लहानापासून मोठ्यांना अगदी आवडेल. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.